राष्ट्रवादीकडून जी काल पवार गटातून जी उमेदवारी जाहीर झालेली आहे ती काही महाविकास आघाडीची उमेदवारी नाही जाहीर झाली कारण ज्या वेळेला ती जाहीर जेव्हा झाली त्यावेळेला आमचे वरिष्ठ आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याशी बरोबर चर्चा केली त्यांनी सांगितलं आम्हाला कुठल्याही प्रकारची विचारात न घेता आम्हाला कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता ही उमेदवार जाहीर झालेली आहे त्याच वेळेला मला समजलं की ज्या वेळेला सांगलीची जागा जा ज्या वेळेला काँग्रेस पक्षाला विचारात न घेता शिवसेनेने जी जाहीर घ्या जाहीर केली अशाच पद्धतीने ही भिवंडीची सुद्धा जागा ही आम्हाला विश्वासात न घेता जाहीर केलेले आहे हे खरंतर तर काँग्रेस जे राष्ट्रवादीनी ही जागा जी जाहीर केली अत्यंत चुकीची आहे कारण या ठिकाणी राष्ट्रवादीचा कुठला अस्तित्व नाही आहे आणि पारंपरिक जागा काँग्रेस पक्षाची आहे या ठिकाणी नववेला खासदार काँग्रेस पक्षाचा निवडून आलेला आहे शिंगडासाहेब स्वर्गीय आमचे दामू शिंगडासाहेब या ठिकाणी जवळपास सहा वेला निवडून आलेले आहेत आमचे लानू शिडवाकूम या ठिकाणी निवडून आलेले होते शंकरनम या ठिकाणी निवडून आलेले होते दोन हजार नऊ मध्ये सुरेश टावरे साहेब या ठिकाणी आले निवडून आले होते जे स्वतंत्र झाल्यापासून या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा उमेदवार जवळ निवडून आली जागा ही पारंपरिक जागा आहे ही काँग्रेस पक्षाची जागा आहे आणि या ठिकाणी जर दावा असेल तर काँग्रेस पक्षाचा दावा असेल आमचा दावा असेल आणि या ठिकाणी आम्हाला शंभर टक्के काँग्रेस पक्ष न्याय देईल आणि या ठिकाणी आम्ही शंभर टक्के निवडून लढणार आहोत न्याय दिला तुम्ही तुम्हाला कालच सांगितली जर आम्हाला पक्षाने जर जर सांगितलं की मैत्रपूर्ण निवडणूक लढा तर आम्ही मैत्रपूर्ण निवडणूक लढायलासुद्धा तयार आहोत आणि जर पक्षाने जर जागा अधिकृत सोडली तर या ठिकाणी जे कार्यकर्त्यांनी जर माझ्या सांगितलं की अपक्ष निवडणूक लढवायची तर अपक्ष निवडणूक